नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज पुणे साखर आयुक्त कार्यालयात मी निवेदन देण्यासाठी आलो होतो. 10:30ला ऑफिसमध्ये येऊन बसलो होतो. एकही कर्मचारी ऑफिसमध्ये नाही. ही साखर आयुक्त कार्यालय का धर्मशाळा ही मला कळना, परंतु हिरेसाहेब नाहीत, आयुक्त साहेब नाहीत. शेवटी वैतागून उठून येताना वाटेत देशमुख साहेब दिसले आणि देशमुख साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, बाबा सोलापुरातील साखर कारखान्याने कारखाना चालू होऊन 3 महिने होऊन गेले, परंतु शेतकऱ्याची FRP प्रमाणे पहिला हप्ता अद्याप साखर कारखान्याने दिलेला नाही. मी वारंवार या आयुक्त कार्यालयाला कळवतो, सोलापूर ऑफिसला कळवतो, परंतु कोणीही दखल घेत नाही. तरी 9 तारखेपर्यंत या कारखानदारांनी पैसे नाही दिले तर सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही मोबाईल टॉवरवर आंदोलन करा असा इशारा मी ह्या निवेदनात दिलेला आहे. परंतु ह्या साखर आयुक्त कार्यालयात कुठले कर्मचारी ऑफिस टायमिंगला येत नाही, ह्याचं महाराष्ट्रातलं हे दुर्दैव वाटतं. म्हणून माझी सर्व पत्रकार बांधवाला विनंती आहे, या अशा कार्यालयावर पत्रकारांनी सुद्धा काहीतरी आक्षेप घ्यावा आणि त्यांना उत्तर ह्या अधिकाऱ्याला विचारावं, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.